नितीश कुमारांच्या सदसद्वेग बुद्धीला त्यांच्या समाजवादावरच्या निष्ठेला मी श्रद्धांजली वाहतो दोन मिनटात ते पुढे जातो त्यांचं काय व्हायचं ते होऊ द्या ते करतील आता इथे बसलेले सगळे आपण आपण आपल्या फेसबुकवर फक्त अठ्ठेचाळीस एवढाच एक आकडा डी पी म्हणून लावायला पाहिजे असं मला वाटतं आता आपण बाकी काहीच विचार करायचा नाही अठ्ठेचाळीस एवढंच आपलं लक्ष कारण आपली ती काही ताकद नाही आपण काही बिहारमध्ये जाऊन सभा घेऊ शकत नाही उत्तर प्रदेशमध्ये जाऊन घेऊ शकत नाही पण महाराष्ट्रामध्ये आपण हे करू शकतो तर आपण बोलताना लोकसंसद म्हणून बोलताना लोक बोलता महाराष्ट्राच्या जा अठ्ठेचाळीस जागांच्याबद्दलच आपण बोलावं असं मी आत्ता मला वाटतं आता, आता स्थिती काय आहे ओव्हरऑल असं सांगितलं जातं की अगदी बरोबर सांगितलं राहुल डंबाळे यांनी की कि आम्ही किती स्ट्रॉंग हो आम्ही किती सशक्त हो आमचंच कसं कर सगळीकडे तशी स्थिती नाही दुर्दैवाने काय होतं आपले लोक आकडेच बघत नाहीत म्हणून त्रास आहे सगळं आकडेवारी जर तुम्ही कागदावर पाहिली विश्लेषण तर आकडेवारी विरुद्ध आहे आत्ता आत्ता भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात तेरा राज्य आणि तेवढीच तेरा राज्य इंडिया आघाडीच्या ताब्यात होती आत्ता एक बिहारचा जर थोडा बदल झाला चौदा बारा झाला पण तेवढीच राज्य इंडिया आघाडीच्या ताब्यात आहेत त्यातही पुन्हा जर आपण असं धरलं की दहा खासदारांच्या पुढे त्याला आपण मेजर स्टेट म्हणायचं असं धरलं तर इंडिया आघाडीकडे नऊ मेजर स्टेट आहेत आणि भाजपाकडे सात मेजर स्टेट आहेत जर आकडा काढला या राज्यांमधला तर बिहारचं गणित थोडं बाजूला ठेवून महाराष्ट्राचं बाजूला ठेवून पाहू तर जवळपास दोनशे बारा जागा भाजप शासित राज्यातून आहेत आणि दोनशे एक्केचाळीस जागा बिगर भाजप शासित राज्यातून आहेत ही आकडेवारी लक्षात घ्या हे हाईप करतायत हे फक्त आम्ही कसे प्रचंड आम्ही तस कसं तसं नाही आहे ते वस्तुस्थिती तशी नाही आता दक्षिण आणि उत्तर ध्रुवीकरण पूर्ण झालेलं आहे मतदारांचं त्या मतदारांच्या ध्रुवीकरणात दक्षिण दरवाजा यांच्यासाठी बंद झालेला आहे की कर्नाटकचा थोडाफार अपवाद राहील तिथे आता काँग्रेसचं सरकार आलं आहे पण अगदी दोन चार खासदार कर्नाटकातून म्हटलं तरी यांचं दक्षिणेतून उच्चाटन झालेलं आहे उत्तर यांच्या बाजूची आहे असं म्हणताना पंजाब दिल्ली आणि हिमाचल यांच्या विरोधात हे आपल्या लक्षात ठरलं पाहिजे तर जे खिंडार पडलेलं आहे ते भाजप भाजपाच्या राज्यांमध्ये आहे ते इंडिया आघाडीच्या राज्यांमध्ये नाही त्यामुळे विरोधी पक्षांनी हातबल होण्याची गरज नाही विरोधी पक्षांनी कित्येक ठिकाणी हातबलता विरोधी पक्ष दाखवतो मग आता सिव्हिल सोसायटी म्हणून आपलं तुमचं माझं काय काम आहे तर आपल्याला नवरदेवाला नवरी शोधून द्यायची नवऱ्याला लग्नाला तयार करायचं त्याचा मेकअप करून द्यायचा त्याला घोड्यावर बसवायचं त्याला मांडवात न्यायचं आणि त्याचं लग्न लावून द्यायचं ही जिम्मेदारी आता आपली आहे कारण नवरदेव थकलेले आहेत सगळे ते म्हणतात आमचं काय लग्न होणार आम्ही कुठं निवडून येणार काही चिन्ह तर अभय भाऊ मला काही काही लोकांचं तर फार आश्चर्य वाटलं ते तर आता एकोणतीसची भाषा थेट बोलायला लागली मी म्हटलं मग चौतीसचेच बोला ना एकोणतीस तरी दहा वर्ष आरामच करू मग बघू काय व्हायचं त्यांनी तर तशी स्थिती नाही आहे यांची स्थिती आत्ता भारतीय जनता पक्षाचे दोनशे नव्वद खासदार आहेत स्वतःचे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जो दुसरा पक्ष पक्ष एन डी एमध्ये येतो तो तेरा खासदारांचा आहे तो ही मिंदे सेन आपली महाराष्ट्रातली तेरा खासदारांचा आहे दोनशे नव्वद आणि तेरा हा डिफरन्स तुम्हाला सांगून जातो की एन डी ए किती वीक आहे एन डी ए किती अशक्त आहे हे सांगायला हा हा पुरेसा आहे मी आज फक्त आकडेवारीचं थोडं बोलतो कारण ती गरजेचं आहे बाकी तर सगळी मांडणी कुमार सप्तर्शी सर बाकी सगळी इथली मंडळी करणारच आहेत आमचे परभणीकर पण एक ते पण करणार तर मुद्दा असा आहे की आकडेवारी जर पाहिली आणि तिचं जर नीट विश्लेषण केलं आता मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस का हरली ती कमलनाथच्या एका वाक्याने हारली की हे कोणसा अखिलेश हे अखिलेश यादव कौन है या मस्तीमुळं काँग्रेस हारली एकवीस जागा अखिलेश आणि मायावती यांनी खाल्लेल्या आहेत नाही तर मध्य प्रदेशमधली सत्ता वेगळी दिसली असते आता ह्या चुका काँग्रेसला सुधाराव्या लागतील विरोधी पक्षाला जिथे तिथे हे पाहावं लागेल महाराष्ट्रात खूप चांगली परिस्थिती आहे महाराजात महाराष्ट्रातलं अंडरस्टँडिंग फार चांगलं आहे आणि काल स्वागतार्ह गोष्ट घडली की वंचित बहुजन आघाडी आता यासोबत आहे ही अत्यंत स्वागतार्ह आहे आता कालचं जरी कागदावरचं गणित पाहिलं तरी आत्ता महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीकडे सत्तेचाळीस टक्के मतं आहेत आणि भाजपाकडे चौतीस टक्के मतं आहेत म्हणजे अजितदादा वगैरे सगळे सगळे धरून जे जे काही पळपुटे बाजीराव जेवढे होते ते सगळे धरून ह्यांची संख्या चौतीस टक्क्याच्या आसपास आहे तर हे चित्र अत्यंत आश्वासक आहे हे चित्र दुसऱ्या बाजूला अशाहीसाठी मी सांगतो की ही जी राज्यांची विभागणी झालेली आहे दक्षिण आणि उत्तर अशी त्याच्यामध्ये नॉर्थ ईस्टमध्ये त्यांना बऱ्याच राज्यांमध्ये आसामसह आघाडी होती नॉर्थ ईस्टचं यांचं गणित मणिपूरच्या घटनेनंतर बिघडलेलं आहे कारण मणिपूर आणि एकूण नॉर्थ ईस्टच्या लोकांमध्ये स्वतःची एक अस्मिता जागृत झालेली आहे त्यांना आवडलेलं नाही मणिपूरमध्ये सगळ्या धर्मियांना कोणालाच आवडलेलं नाही का तर आत्ता स्थिती अशी आहे की ह्या ह्या हे जे सगळं बलाबल पाहिलं आणि मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो मी असं गृहित धरतो असं होणार नाही आहे पण मी गृहित धरतो की उत्तर प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान आणि गुजरात या चार राज्यांमधून विरोधी पक्षाला एकही जागा मिळणार नाही असं मी गृहित धरतो थोड्या वेळासाठी तसं जरी गृहित धरलं तरी यांचा आकडा दोनशे पंचवीसच्या पुढे जात नाही यांचा आकडा दोनशे पन्नासपर्यंत जरी गेला तरी पुढचं कार्य करायला नितीन गडकरी सक्षम आहेत या सरकारचं पन्नास बहुमत पूर्ण झालं तर भाजपा अंतर्गत मोदी शहांना जबरदस्त आव्हान मिळणार आहे आणि यांची हे दोघं तर जातात ते तर मुख्य आहे आपलं सगळ्यात पहिलं भाजप तर जायलाच पाहिजे पण हे आधी जायला पाहिजेत ते होणार आहे त्यामुळं हा आत्मविश्वास घेऊन सामोरं गेलं पाहिजे की होय हे होणार आहे आम्ही ते करणार आहोत आणि ते होण्यासारखं आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नासच्या आसपास झाले असतील आता नक्की आकडं माझ्याकडे सांगता नाहीत मला सभांचं त्या सभांचा फीडबॅक मी आपल्याला सांगतो कोथरूडमध्ये तुम्हाला सगळीकडे भाजपचं वातावरण दिसेल पण हे वातावरण परभणीत नाही रामाचं जे काही वातावरण यांनी तयार केलं ते फक्त महाराष्ट्रात होतं आणि उत्तर प्रदेशमध्ये होतं मी स्वतः राजस्थानमध्ये तीन दिवस जयपूरला होतो तिथं कुठेही हे वातावरण नव्हतं तर हे फार आता हो काय होतं आपल्याला कोथरूडला गेलं की आपल्याला वाटतं देशभरात भाजप येणार असं नाही आहे कोथरूडला चंद्रकांतदादा पण निवडून येणार नाहीत बाकी त्याची काय गोष्ट आहे चंद्रकांत दादांनी निवडून येऊन दाखवावं यावेळेला कोथरूडमध्ये या असं को मी नाही भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात <laughs> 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 गणित राज्याचं जर पाहिलं तर राज्यामध्ये दोन व्यक्तींबद्दल आम्हाला प्रचंड सहानुभूती आढळली आणि आम्ही सभेला जातो म्हणजे आम्ही तिथे पोचलो साडेचारला पाचला सभा केली आणि आठला निघालो असं करत नाही आम्ही शक्यतोवर मुक्कामाला जातो चंद्रकांत भाऊंना माहिती आहे आम्ही अकोल्याला मुक्कामालाच गेलो आम्ही लोकांशी बोलतो सकाळपासून तिथल्या अनेकांशी बोलतो गावातले काही साहित्यिक कलाकारते पण भेटी येतात सगळ्यांशी बोलतो असं हे सिलसिला चालू आहे मे महिन्यापासून आणि त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं आणि त्याला कदाचित चंद्रकांत भाऊ सगळ्यात जास्त मी परभणीचा आणि ते अकोल्याचे त्यांना जास्त माहिती आहे ते देतील माहिती या आणि मी हे टाळ्या घेऊ वाक्य नाही आहे भाषणाचं या वाक्यानंतर कृपया टाळ्या वाजू नका काही त्याची गरज नाही पण लक्षात घ्या समजून घ्या की यांना पाडणारा सगळ्यात मोठा उत्सुक असलेला वर्ग हा शेतकरी वर्ग आहे त्याचं कारण यांनी शेतीमालाच्या भावाशी केलेले खिलवाड दहा हजार रुपयाचं चा सोयाबीन चार हजार तीनशे आज चालू आहे भाव चार हजार माझ्या गावाकडे आम्हीच काल गावाकडे गेलो तर मी म्हटलं विकून टाका सोयाबीन कारण ते विकलं नाही तर त्याचं वजन कमी होतं एकूण एकच नुकसानीचाच मामला होतो त्रेचाळीस रुपयाला सोयाबीन जात आहे कापूस जो नऊ हजारचा भाव होता सहा हजारावर आहे एकही पीक शाश्वती नाही ज्याला भाव आहे आणि हा कळीचा सगळ्यात या निवडणुकीतला मुद्दा धर्मांधतेचा पुणे शहरात असेल तो कदाचित संभाजीनगरमध्ये असेल कदाचित तो मुंबईमध्ये असेल पण तो परभणीमध्ये नांदेडमध्ये अकोल्यामध्ये अमरावतीमध्ये तो मुद्दा नाही मुद्दाकांती ते सगळे हिंदू यांच्यापेक्षा चांगले हिंदू आहेत पहिल्यापासून चंद्रकांत भाऊनं विचारला आमच्या गावातले दहा पंधरा लोक असे की जे आंघोळ केले की धोतर बितर नेसतात की देवांना पाणी घालून घालतात ते खरे हिंदू आहेत ना चांगले हिंदू ते आहेत हे देवाला पाणी पण घालत नाहीत फक्त राजकीय राम यांना पाहिजे ना यांचा राम राजकीय आहे तो भ्रुकुटी टाटे असा पाहतो एकदम अरे आमचा राम म्हणलं आम्ही कुटुंबवत आहे त्याला बायको पण तो घेऊन जातो सोबत आमचा राम नाही तो बायको पण सोबत तर तिथं हिंदुत्वाचा मुद्दा नाही आहे कारण की ते हिंदूच आहेत आणि त्यांचे ओरिजिनल हिंदू इथॉस जो असतो भारताचा आहे तो त्यांचा तो तगडा आहे त्याच्यात काही त्यांना हिंदू मुस्लिम आणि मुस्लिमांचे प्रश्नच नाहीत कारण काय भांडणंच नाहीत माझ्या गावात पंचेचाळीस टक्के मुस्लिम आहेत पंचेचाळीस टक्के एक भांडण नाही दरवर्षी वर्षानुवर्षाची परंपरा आहे हिंदू सरपंच होतो, होतो मुस्लिम उपसरपंच होतो संपला मामला भांडण्याचं काहीच कारण तर तिथे हे प्रश्न नाही परभणीच्या मुस्लिम मतदाराला जरी तुम्ही विचारलं तर तो म्हणतो नाही कापसाचा प्रश्न महत्त्वाचा आहे आमचा कारण त्याचा आर्थिक प्रश्न महत्त्वाचा आहे तेव्हा आर्थिक प्रश्नावर हे सरकार हरणार आहे दुसरा अत्यंत धक्कादायक रिपोर्ट आपला पार्थार्थी विश्वास आपला मित्र आहे सगळ्यांचा इंडियन एक्सप्रेसचा त्यांनी एक अतिशय धक्कादायक रिपोर्ट छापला त्या तो मुद्दा घेऊन विरोधी पक्षाला गेलं पाहिजे खरं खरं म्हणजे सरकारच्या विरोधात तो मुद्दा असा आहे की शेतकरी आत्पर्यंत आत्महत्या करत होते आता शेतमजुरांच्या आत्मसंख्या त्याहून जास्त होत आहेत फार धक्कादायक गोष्ट आहे त्याचं कारण की शेतमजूर हा कोणत्याही कामासाठी तर बेस समजला होतो आपल्या घरी जे मजूर येतात त्यांच्यापेक्षा तो कितीतरी जास्त श्रमाचं काम करत असतो तो आता थकत चाललेला आहे त्यांनी आता हात टेकले आणि त्याच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येपेक्षा जास्त होत आहेत तर हा मुद्दा ग्रामीण भागात महत्त्वाचा मुद्दा आहे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतमजूर आणि शेतीचं खच्चीकरण कामगारांचं खच्चीकरण हे तिथले मुद्दे आहेत महत्त्वाचे आणि ह्या विषयावर कोथरूडमध्ये काही होऊ द्या परभणीमध्ये त्यांचा भाजपाचा पराभव होणार आहे आत्ता आम्ही इतक्या इच्छुकांना भेटतो सगळ्यांना भेटतो आम्ही महा आपल्या सभेला गेल्यावर सगळेच येतात सगळ्यांनाच आशा आहे कोणी ना कोणी जिंकण्याची तिथं सगळीकडे अतिशय स्ट्रॉंग परिस्थिती आहे आणि दोन माणसांबद्दल प्रचंड मोठी सहानुभूतीची लाट आहे त्यातले एक उद्धव ठाकरे आहेत आणि दुसरे शरद पवार आहेत आम्हाला जिथे जाऊ तिथे ती सहानुभूतीची लाट दिसली लोकांना घरं फोडलेली आवडत नाहीत भारतीय संस्कृतीत आपल्या एखादी फॅमिली जर जॉईंट फॅमिली असते आणि तिची वाटणी झाली तर तिसऱ्याच माणसाला दुःख होते अरे किती चांगले राहत होते भाऊ आजपर्यंत असं असतं ते तो भाग मोठा फार मोठा भाग या प्रचारात आहे महाराष्ट्रामध्ये सी वोटरचा सर्वे आला बी पी सी वोटरचा मला वाटतं आणि त्याच्यात ते त्यांनी सांगले की भारतीय जनता पक्षाला पंधरा जागा मिळणार आहेत माझ्या हिशेबाने भारतीय जनता पक्ष तेरा जागांच्यावर जाणार नाही आणि हे हे अगदी रेकॉर्ड करून फेसबुकवर टाकून द्या म्हणजे भक्तांची ट्रोलिंगची सवय होईल एखादी जागा जास्त आली तर ती सवय व्हायला पाहिजे त्यांची पोटं आपल्यावर आहेत चाळीस पैसे पोस्ट त्यांना मिळालं नाही तर ते बिचारे उपाशी मरणार आपलं आपण त्यांना जोगवलं पाहिजे तर तेरा ते चौदाचं जावर यांच्या जागा जाणार नाहीत ना आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची बाराच्याच कमी खासदार येणार नाहीत राष्ट्रवादीची साधारण दशक एक राष्ट्रवादी गाठीला आणि काँग्रेस तर वन वे चालणारे अभय भाऊ विदर्भाचा फीडबॅक देतो तुम्हाला मी आत्ता सगळीकडे जाऊन आलो विदर्भामध्ये जर नागपूरची सीट सोडली गडकरींची तर भाजपची एकही जागाच खरी नाही बरोबर आहे की नाही चंद्रकांत सगळीकडे यांना धोका आहे सगळीकडे महाराष्ट्रात फक्त महाराष्ट्र धर्म जागवा बस देशाचं जाऊ दे मरू द्या काय ते व्हायचं ते होईल आले मोदी तीनशे तरी देशात इथे महाराष्ट्रात आपण यांना सत्तेत नाही येऊ द्यायचं पुन्हा एवढं लक्षात ठेवा तर ही अठ्ठेचाळीसची जी फिगर आहे ती मॅजिक फिगर आहे आता आणि ती अजून एक आत्ता परवा बरं झालं बाळासाहेब आजरे वंचितनी फार चांगला निर्णय घेतला तो घ्यायला पाहिजे होता परवा मी राजू शेट्टींच्या लोकांशी बोलत होतो आणि ते म्हणत होते की आम्हाला दोन जागांचं तर मी म्हटलं की दोन जागा घेतल्या तर तुम्ही दोन्ही पडणार आहेत जागा हे लक्षात घ्या त्याचं कारण असं आहे की मतदाराचं पण ध्रुवीकरण झालं ना मतदारामध्ये पण दोनच प्रकार आहेत ज्यांना मोदी पाहिजेच आहेत आणि ज्यांना मोदी नकोच आहेत असे दोन प्रकार आहेत याच्यामध्ये तिसऱ्या भट्ट्या कुठे काय शिजणार नाही करू द्या काय ते ममता बॅनर्जी पण उद्या येणारच आहे आता त्या ईडीच्या धाकाने गेल्यात तिकडे त्या काही भाजपबरोबर त्यांचा डी एन ए नाही तीस टक्के मुस्लिम मतदान आहेत तिथे ममता बॅनर्जी कुठल्या सोडून जातात ते काय जाणार नाही ते उलटं काँग्रेसने सोडून द्यावं काँग्रेसने म्हणून ब आम्हाला बिहार आणि हे लढायचंच नाही चला तुम्ही लढहाणी करा काय कर इथपर्यंत परिस्थिती बिहार काय बंगाल का व्याच कुठे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म आजचा त्याचं कारण धर्मकिर्ती महाराज इथं बसलेले आहेत वारकऱ्यांमध्ये हा मुद्दा न्यायला पाहिजे खरं सगळ्यांनी की जे महाराष्ट्राचंच बोलतो आता देशच नाही बोलतो महाराष्ट्रामध्ये भागवत धर्माचं महाराष्ट्रामधला वारकरी संप्रदाय याला डावलून आणि ज्ञानेश्वर महाराज ते तुकाराम महाराज यांचं तत्त्वज्ञान पराभूत करून ते उत्तरेचे जे बाबा बोवा आणले जातात त्याच्यावरती प्रश्न विचारायला पाहिजे चर्चा तुलसीरामायण आम्हाला सगळ्यांना आवडतं आम्ही सगळा भारत आमचाच आहे असं मानतो आमच्या मनात कोणत्याही भाषेचा द्वेष नाही आमच्या मनात कोणत्याही प्रांताचा द्वेष नाही कोणाचाही द्वेष नाही पण तुलसीरामायणाची चर्चा फार होत असताना धर्मकीर्ती महाराज भावार्थ रामायण आपल्या एकनाथांचं त्यांची कोणी चर्चा नाही करत आहे वारकरी संप्रदायासाठी हा गंभीर मुद्दा आहे धारकरी प्रकारे घुसवले गेले वारीत ते तर चांगलं की बाहेर काढले आपल्या लोकांनी पण जे धारकरी घुसवले गेले तर महाराष्ट्राचा महाराष्ट्र धर्म राहणार की नाही हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आपल्या लोकांपुढे न्यावा लागणार हा उद्धव ठाकरेंच्या भाषेत मी थोडा बोलतो का काय असं वाटण्याची शक्यता आहे पण आत्ता सेक्युलर सगळी जी आपली जमात आहे त्या सेक्युलर जमातीला हे लक्षात घ्यावं लागेल की ज्ञानेश्वर महाराज ते तुकाराम महाराज हाच आपला खरा वारसा आहे फुले शाहू आंबेडकर हाच आपला खरा वारसा आहे आणि त्याला जर हे धक्का लावत असतील तर तिथं राहायला पाहिजे आहे ज्या भूमिका ज्ञानेश्वर महाराजांची जी भूमिका होती की वेदू संपन्न होय ठाई परी कृपणा आहे आनन नाही जो कानी लागला तिन्ही वर्णाची तुमचा वेद मोठा आहे पण तो कृपण झाला आणि तो कानी लागला कोणाच्या तर तीन वर्णांच्या कानी लागला हां ही जी भूमिका आहे मध्यवर्ती भूमिका याला छेद देणारी उत्तरेच्या राजकारणाची भूमिका आहे उत्तर प्रदेश म्हणताना त्या राज्याबद्दल मला काही आकस नाही ते पंडित जवाहरलाल नेहरूंचं गोविंद वल्लभ पंत अशा मोठ्या माणसांचं राज्य आहे उत्तर प्रदेशबद्दल आकस नाही आपल्याला सगळा भारत आपला आहे आपण काय मोदी शहा नाही फक्त गुजरात आमचा म्हणायला आपण सगळं भारत आपला तर उत्तरेचं जे राजकारण जिथे एक पोलिसच्या समोर येऊन धड गोळ्या घालू शकतात दुसऱ्या गुन्हेगार तिसऱ्या गुन्हेगाराला तेच राज्य आज इथं आलं आहे गणपत गायकवाड नावाच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये भाजपच्या भाजपच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शिंदे गटाचा खून केला आता हा प्रातिनिधिक खून नव्हे सॉरी शिंदे गटाच्या माणसाला गोळ्या घातल्या आता हे प्रातिनिधिक आहे का काय मला माहीत नाही यापुढे भाजप शिंदे गटाला गोळ्या घालणार आहे का ते मला माहीत नाही ते कदाचित तसे असेल कारण एकदा का काम संपलं की अजितदादा आणि शिंदेंची जागा ठरलेली आहे ती जागा त्यांनी आधी जे भाजप बरोबर होते त्यांना विचारून घ्यावी कुठे असते ते खूप जणं होते आधी भाजप बरोबर त्यांना त्यांनी विचारून घ्यायला हरकत नाही तर हे जे चाललं आहे की उघडपणे जे चाललं आहे काल सिन्नरच्या सभेचा उल्लेख झाला म्हणून एकच गोष्ट सांगतो सिन्नरच्या सभेला काल हजारो लोकांनी उपस्थिती लावली इंचन इंच भरलं आणि ते आमचं कर्तृत्व नाही ह्या लो सरकारच्या बाबत जनतेच्या मनात जो राग आहे त्याचं ते आहे हे सगळीकडे लोक जमतायत ना आम्ही काही कोणी बाळासाहेब ठाकरे नाही भाषणातले की आमच्या सभांना लाखोच्या हो असं काही नाही आहे आम्ही सगळे सामान्य माणसो पण हे लोक येत आहेत ते हे दाखवायला की हो आम्ही मोदी शहाच्या विरोधात हे दाखवायला येत आहेत आणि त्याच्यामुळे ती गर्दी होती हे लक्षात घ्या तर सिन्नरला काल मी सांगितलं की हे देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे कारण देवेंद्र फडणवीसांनी फोन केला होता की असं असं तुमच्या पक्षाच्या तालुकाध्यक्षांनी केलं माईक काढला तर आता तुम्ही काम करा हुकुमशाही म्हणून जाहीर करा आम्ही बोलत नाही त्याच्यावर अशी अपेक्षा होती की निदान तालुकाध्यक्ष काढला जाईल ते न काढता देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला मेसेज दिला की मला तालुकाध्यक्ष मोठा आहे गुंडा असलेला प्रत्येक माणूस मला मोठा आहे हे त्यांनी हा मेसेज दिला मग आम्ही कालही मेसेज दिला की इथला सगळा सामान्य माणूस तुमच्या विरोधात आहे हा पण मेसेज आपण काल त्यांना सेनरमध्ये दिला तर निवडणुकीचं सूत्र महाराष्ट्रातलं एक म्हणजे महाराष्ट्र धर्म दुसरं म्हणजे शेतकरी आणि शेतमजूर यांची चाललेले सगळे हाल आणि तिसरं एक सूत्र महाराष्ट्राच्या बाबतीत ते म्हणजे महाराष्ट्रावर लादले जात असलेले उत्तर प्रदेशची संस्कृती हा हा फार महत्त्वाचा मुद्दा हो आहे की ही संस्कृती लादली जाते कुमार सप्तर्षी सर म्हणत होते की कदाचित वारकऱ्यांची पण आपण परिषद घेऊ आपण घ्यायला पाहिजे त्याचं कारण की वारकऱ्यांमध्ये आपला असा उगाच सेक्युलर लोकांचा काहीतरी गैरसमज असतो पण वारकरी हे आजही बहुतांश आपल्या विचारात येत हे मी तुम्हाला सांगतो आजही बहुतांश वारकरी हे सहिष्णुतेच्या मार्गाने आणि त्यांनी अजून ज्ञानेश्वर महाराज ते तुकाराम महाराज सोडलेले नाही त्यांच्यावर अजून त्या कोणतं उत्तरेतला बाबा आला होता त्याचे संस्कार अजून नाही यांचे सगळे बाबा बापू तर आसाराम बापूसारखेच असतात सगळ्यांना माहिती आहे त्यांचं पुढे काय होते पण ते तसेच असतात यांचे सगळे तर ते नाही आपलं जे मूळ आहे ते हे आहे आपलं जे वैद मूळ आहे ते तर त्या मुळाशी धरून त्या मुळाला राहून आणि हिंदूंच्या सोबत राहून हिंदूंना हे सांगत की हिंदू धर्म खरा कोणता हे सांगत ते आपलं काम आहे आणि ते आपण करत राहायला पाहिजे सिन्नरच्या नंतर मी माझ्या भाषणात पण बदल केला आय hmm. वॉज नॉट बिलॉंगिंग म्हणजे मी हिंदू धर्माच्या बाबतीत जो पझेसिवनेस दाखवत नव्हतो तो मी आता दाखवायला लागलो आमची पंधरा नंबरची दिंडी आहे महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या मागे तर आता मी ते माझे इतिहास पुन्हा जागे केले त्याचं कारण माझ्या लक्षात आलं की हिंदू धर्माची जर सतरंजी आपण सोडली तरी हे ढेकणं तिथे घुसणारच आहेत गांधीजींनीसुद्धा यांना त्या सतरंजीवर बसूनच मारलं होतं आणि आपल्यालाही तेच करायचं हे माझ्या लक्षात आलं त्यामुळे इथून पुढे आपण हिंदू मुस्लिम संघर्षाच्याबद्दल सहिष्णू भूमिका घेत मुस्लिम आणि हिंदू सारखेच आहेत असं म्हणत आणि अल्पसंख्याकांच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे बहुसंख्याकाचीच आहे ही भूमिका घेत पण फार त्यांच्या ट्रॅपमध्ये न अडकता तो तो ट्रॅप येतो तुम्हाला धार्मिक भांडणात ठेवणं हा ट्रॅप आहे त्याच्यात ना आता आर्थिक प्रश्नावर बोला आता भ्रष्टाचारावर बोला आता शेतीमालाच्या भावावर बोला आता गुजरात मॉडेलवर बोला याच्याकडे आपल्याला न्यावं लागेल अठ्ठेचाळीस मतदारसंघाचं जर नियोजन प्रॉपरली झालं याच्यामध्ये सिव्हिल सोसायटी अभयभाऊ तुमच्यासोबत राहील आता मी तुम्हाला गांधी स्मारकचे म्हणून नाही तर काँग्रेसचे भाऊ म्हणून बोलतो आहे तर हे सगळे तुमच्यासोबत आहेत आत्ता एक अतिशय उत्तम गोष्ट आता इथे केंद्रच झाले गांधीभवन तर केंद्र झाले सगळ्या हालचालींचं म्हणजे उद्या पुन्हा मोदी सरकार आलं तर ते आपल्याला असं कलम लावतील की दहशतीचं केंद्र आहे दहशतवाद्यांचा अड्डा असं लागू शकतं उद्या आपल्याला की हा दहशतवाद्यांचा अड्डा इथे बघा हा विश्वभर दहशतवादी इथे बघा असं ते होऊ शकतं तर सिव्हिल सोसायटी कधी नाही इतकी जागी झालेली आहे रायगडला उलकातेंपासून अगदी गडचिरोलीपर्यंत यावेळेला कोणीही सामाजिक कार्यकर्ता म्हणवणारा प्राणी इलेक्शनच्या दिवशी घरात बसणार नाही नाही तर आमची नॉर्मल पद्धत अशी असते की आम्ही बायकोबरोबर जातो असं बोट दाखवतो दहाला आणि नंतर आम्ही गुडू फुन जातो मग कोण मारा बरोबर पण यावेळेला सगळे संध्याकाळी साडेसहापर्यंत उभे राहणार हे नक्की मी खात्रीने सांगतो की यावेळेला आत्ता सोडून चालणार नाही नवरदेवाला घोड्यावर बसून नवरदेवाचं संरक्षण आपलंच काम आहे तर सगळीकडे सिव्हिल सोसायटी जागी आहे महाराष्ट्रात सगळीकडे सामाजिक कार्यकर्ते भिडलेले अनेक उपक्रम आहेत जो भारत जोडो अभियान चाललं आहे आणखी कित्येक मी सांगू शकतो कित्येक उपक्रम आहेत त्यांची एक मध्यंतरी बैठक पण खरं समन्वयाची काही लागली लावायला पाहिजे तर ती लागली पाहिजे तर आत्ता ते सगळं वातावरण अत्यंत पॉझिटिव्ह आहे इथून जाणाऱ्या प्रत्येकाने आज लोकसंसदेनंतर आपली संसद मूळ बाबासाहेबांचे संसद होणार हा निर्धार करून जायचं आहे आपण द्रौपदी मुर्मूंचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे शेजाऱ्या पाजाऱ्यांना समजावून सांगा की संसदेच्या उद्घाटनालाही त्यांना ना बोलवत नाही तर राम मंदिराच्या उद्घाटनालाही बोलवत नाहीत ते स्त्री म्हणून बोलवत नाहीत त्या आदिवासी म्हणून हा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात टाका की यांचा एवढा आकस स्त्रियांबद्दल आहे त्या आदिवासींबद्दल ते एकदा कळायला पाहिजे अनेक मुद्देत आपण ते अनेक मुद्द्यांची चर्चा करतो पण धोरण म्हणून स्ट्रॅटेजी म्हणून मला जे वाटलं अगदी थोडक्यात संक्षिप्तपणे ते मी सांगितलं लोकसंसद पुढे जाईल लोकसंसद ही लोकांचीच आहे शेवटी आम्हाला प्रश्न बरेच विचारले जातात आंदोलनांच्या वेळेला की मग काय कायदे काय जंतर मंतरहून होतात का कायदे काय रामलीलावर म्हण होतात का तर मी तेव्हा असं म्हणायचं की कायदे संसदेतच होणार पण संसदेमध्ये बसलेल्या पाचशे त्रेचाळीस लोकांचं जर एकाच वेळी डोकं फिरलं तर एकशे चाळीस कोटी जनता पाच वर्ष काही पाहू शकत नाही नुसती हातावर हात धरून मग ती काय करते ती मोर्चे काढते ती आंदोलनं करते आणि ती संसदेच्या भिंतीला बाहेरून धडका मारते आणि संसदेला आपलं अहिंसात्मक पद्धतीने ऐकायला लावते तर ते म्हणजे लोकसंसद संसद सार्वभौम आहेच पण त्या स संसदेला सार्वभौमत्व कोणी दिलं तर आमच्या राज्यघटनेने दिलं आणि राज्यघटना कोणी स्वीकारली तर वी द पीपल ऑफ इंडिया आम्ही भारतीय लोक आणि म्हणून आम्ही भारतीय लोक हे संसदेपेक्षा जास्त सार्वभौम आहोत ही लोकसंसदेची भूमिका आहे असं मला वाटतं हा उपक्रम सुरू झालेला आहे तो चांगल्या रीतीने पुढे जाईल यात मला कोणतीही शंका नाही सगळे आपसी मतभेद दिसून काही असतील आपल्यात कुरबरी असतात थोड्याफार आता पुरोगामी विचार म्हणल्यावर सगळेच थोडे जास्त विचार करणारे असतात असं आपलं काय ते आपलं ते सैनिकी शिक्षण तर नाही की सगळ्यांचे मेंदू गुडग्यात आहेत आणि दक्ष म्हणलं की दक्षण असं तर काही नाही आपलं आपला, आपला माणूस प्रत्येकजण हुशार असतो सगळे म्हणजे म्हणूनच पुरोगामी म्हणतात पुरोगामी तेव्हाच म्हणतात जेव्हा तो हुशार असतो नाही का तर काही काही वेळा थोडा जास्त हुशार पण असतो आणि काही वेगळा विचार करतो तर आता तो विचार करण्याची गरज नाही आपण सगळे एकत्र आणि लक्ष अठ्ठेचाळीस जागा आणि दुसरं लक्ष मोदी शहा हरवणे या दोनच गोष्टी तिसरी गोष्ट आत्ता तरी माझ्यासुद्धा काही डोक्यात नाही